पावसाची सुरुवात झालेली आहे जोरदार. ओ, काय पाणी पडते बघा. ओ मस्त. पर्यामध्ये पण खाली पाणी यायला लागलं वरून, पूर्ण सुकला होता पर्या. सुंदर निसर्ग. वाव. हो, काय गडगडतंय, भारी एकदम. माझ्या सर्व झाडांना मस्त पाणी मिळतंय मे महिन्यात. वा, आता छान होतील माझी झाडं. खूप पाऊस पडतोय. वाव, किती जोराचं गडगडते बघा. आता मी तुम्हाला पावसाचे भरपूर सारे चांगले चांगले व्हिडिओ दाखवेन. मग तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. Bye bye.